वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे महानगरपालिका स्वच्छता ही सेवा 2025 अभियानमध्ये स्वच्छ उत्सव अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन. धुळे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त तथा प्रशासक साहेब, माननीय उपायुक्त हेमंत निकम साहेब, मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, राजेश वसावी यांच्या आदेशानुसार व स्वच्छता ही सेवा 2025 अभियानामध्ये स्वच्छोत्सव अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून त्यात काल दिनांक 20/9/2025 रोजी नवीन महानगरपालिका येथे पहिला व दुसरा मजला येथील पोर्चमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्यात दोन गट करण्यात आले होते. पहिला गट इयत्ता पाचवी ते सातवी, सकाळी 8 ते 9:30. दुसरा गट इयत्ता आठवी ते 10वी, सकाळी 10 ते 11:30 वाजेपर्यंत. असे दोन्ही गटांना प्रत्येकी 90 मिनिटांचा वेळ विद्यार्थ्यांना देण्यात आला होता. यात दोन्ही गट मिळून एकूण 695 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत शहरातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. यावेळी नगर सचिव मनोज वाघ, माननीय आयुक्त तथा प्रशासक यांचे स्वीय सहाय्यक अनिल साळुंखे, उपअभियंता प्रदीप चव्हाण, मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, राजेश वसावे, स्वच्छता निरीक्षक चंद्रकांत जाधव, गजानन चौधरी, चेतन अहिरे, रतन निरगुडे, मनीष आघाव, रुपेश पवार, सुपरवायझर भरत येवलेकर यांची उपस्थिती होती. तसेच स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्वच्छता निरीक्षक महेंद्र प्रकाश ठाकरे, शिक्षण मंडळाचे सूर्यवंशी सर, शहर समन्वयक जुनेद अन्सारी, सर्व पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, ऑल इंडिया इन्स्टिट्यूटचे घनश्याम जाधव, सिद्धांत जकातकार, उमेश मगर, रोहित वाघ, शोएब मंसुरी, ऑर्नेट टेक्नॉलॉजी नवी मुंबईचे प्रतिनिधी ऋषभ अहिरे, आनंद मगर व इतर प्रतिनिधी यांनी मेहनत घेतली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.